नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. उष्माघाताच्या उपचारासाठी धुळे जिल्हा रुग्णालय सतर्क, डॉक्टर देगावकरांची प्रसारमाध्यमांना माहिती. मार्च महिन्यात तापमानाचा पारा वाढत असून धुळे जिल्ह्यातील तापमानाचा पारा सरासरी 38 ते 40 अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचलेला आहे. त्यामुळे उष्माघाताचे रुग्णसंख्येत वाढ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासन व आरोग्य विभागाने आवश्यक उपाययोजना आखलेल्या असून रुग्णालयांमध्ये विशेष व्यवस्था करण्यात आलेली आहे. उष्माघातग्रस्त रुग्णांसाठी जिल्ह्यातील प्रत्येक शासकीय रुग्णालयात विशेष उपचार सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली असून धुळे जिल्हा रुग्णालयात 10 बेड, उपजिल्हा रुग्णालयात 5 बेड तर प्रत्येक ग्रामीण रुग्णालयात ही 5 बेड राखीव ठेवण्यात आले. त्याचप्रमाणे रुग्णालयांमध्ये उष्णतेशी संबंधित आपत्कालीन परिस्थिती हाताळण्यासाठी आवश्यक साधनसामुग्री, औषधे आणि प्रशिक्षित वैद्यकीय डॉक्टर व कर्मचारी तैनात करण्यात आले असल्याची माहिती जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर देगावकरांनी प्रसारमाध्यमांना सदरची माहिती दिली.
मार्च महिना अर्ध्यात आलेला आहे आणि तापमानात सुद्धा प्रचंड वाढ झालेली आहे. दिवसाचं सरासरी तापमान धुळे जिल्ह्यामध्ये आता 38, 39, कधी कधी 41% डिग्री सेल्सिअसपर्यंत गेलेलं आहे. त्याच्यामुळे उष्माघाताचा रुग्ण वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. याचा एक उपाययोजनेचा भाग म्हणून उष्माघातावर मात करण्यासाठी शासनाने ज्या काही आम्हाला गाईडलाईन्स दिलेल्या आहेत आरोग्य विभागाने, त्यानुसार जिल्हा रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय आणि सर्व ग्रामीण रुग्णालय या प्रत्येक रुग्णालयामध्ये आपण विशेष पद्धतीचे उपचाराची आपण सोय केलेली आहे. जिल्हा रुग्णालयात आपण उष्माघाताच्या रुग्णाकरिता 10 बेड, उपजिल्हा रुग्णालयाकरिता 5 बेड आणि ग्रामीण रुग्णालयातसुद्धा आपण प्रत्येकी 5 बेड आपण याकरिता राखून ठेवलेले आहेत. उष्माघाताच्या रुग्णांकरिता पुरेशा प्रमाणात ORS, IV fluids, त्यासाठी लागणारे अँटीबायोटिक्स, अँटीमिटिक्स वगैरे सर्व ड्रग्ज, अँटीडायरियल्स अशा प्रकारचे सर्व ड्रग्ज पुरेशा प्रमाणात उपलब्ध आहेत. जर धुळे जिल्ह्यामध्ये कुठल्याही नागरिकांना उष्माघाताचा त्रास झाल्यास त्यांनी कृपया तातडीने ग्रामीण रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय अथवा नजीकच्या सरकारी रुग्णालयात यावं आणि याउपरही त्यांना पुढील उपचाराची गरज भासल्यास त्यांनी जिल्हा रुग्णालयात यावं. जिल्हा रुग्णालयात माझे सर्व वैद्यकीय अधिकारी 24/7 रुग्णसेवेत आहेत. सर्व प्रकारची सुविधा जिल्हा रुग्णालयात उपलब्ध आहे. याचा नागरिकांनी लाभ घ्यावा अशी माझी विनंती.